नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. वादळी वाऱ्यासह आलेल्या मान्सूनपूर्व पावसाची Kolhapur जिल्ह्यात हजेरी. अनेक ठिकाणी घरांचे पत्रे उडाले, झाडं उन्मळून पडल्यानं महावितरणसह अलिशान गाडीचंही मोठं नुकसान. बावन्न वर्षांच्या नारायण धोंडीराम जाधव यांचा पोहताना दम लागून कासारी नदीत बुडून मृत्यू. पोहाळेतर्फे बोरगावमधील दुर्घटना. रमणमळा परिसरात आला अचानक पूर. महापालिकेच्या गलथान कारभाराचा नागरिकांना फटका. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेचं पाणी अनेक घरांमध्ये शिरून लोकांचं प्रचंड नुकसान. देशात धर्मांतराच्या घटना वाढल्यानं हिंदूंना धर्मशिक्षण देणं आवश्यक, विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय संघटन महामंत्री मिलिंद परांडे यांचं मत. कणेरी मठावर झालं संत संमेलन. आणि आमदार पी एन पाटील यांच्यावर खाजगी रुग्णालयात झाली शस्त्रक्रिया. प्रकृती स्थिर असल्यानं कार्यकर्त्यांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, कुटुंबियांचं आवाहन.